ठेकेदाराला GST number देण्यासाठी 5,000ची लाच मागून ती स्वीकारताना GST कार्यालयातील दोघा कर निरीक्षकांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. महेश जरीचंद चौधरी वय 41, राहणार प्लॉट नंबर 18, हरिश्चंद्रनगर, धाराशिव व आमसिद्ध इराण्णा बगले वय 50, राहणार प्लॉट नंबर 17, रेणुकानगरी, जुळे, Solapur अशी त्या दोघा लाचखोर अधिकाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी आपल्या कन्स्ट्रक्शन फॉर्मला GST number मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. GST number देण्यासाठी Solapur वस्तू व सेवा कर कार्यालयातील राज्य कर अधिकारी बगले याने 5,000 रुपयांची लाच मागितली. ऑगस्ट 21 रोजी ठरल्याप्रमाणे ही लाच स्वीकारून त्याने चौधरी यांच्या टेबलावरील फाईल खाली ठेवली. फाईल खाली ठेवलेली लाच स्वीकारताना दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी रंगेहात पकडले. या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.